नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र news. प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण गावागावात जात आहोत. आपण विविध मतदारसंघांचा आढावा घेत असताना आज आपण बागलाण vidhansabha मतदारसंघाचा आढावा घेत आहोत आणि यामध्ये ब्राम्हणगाव गाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावातील नागरिकांना नेमकी काय वाटतं, यांच्या मनातील आमदार कोण, जनतेच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. अनेक बांधव या ठिकाणी आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा नमस्ते.
बोला सर. काय?
दादा काय नाव आपलं?
रवींद्र जाधव.
काय करता दादा आपण?
मी मंदिराची सेवा करतो, हनुमान मंदिराची.
दादा काय वाटतं, आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
आमदार दिलीप बोरसे.
दिलीप बोरसे.
हो, कामं चांगले आहेत त्यांची, एकदम व्यवस्थित कामांची त्यांची आहे, जनतेला भेट देता, एकदम व्यवस्थित आहे त्यांचं काम.
आपल्या गावामध्ये आहेत का विकास कामं? आपण ह्याच गावाचे ना, हो. काय गावामध्ये विकास कामं आहेत?
भरपूर विकास कामं केलेले आहेत त्यांनी. मंदिरांना देणगी काही प्रत्येक गावात हे बांधलेले रस्ते, सर्व त्यांचं कामं चांगले आहेत, एकदम व्यवस्थित काम आहे त्यांचे.
वाटतं का आपल्याला ते निवडून येतील?
हो, शक्य नाही.
परंतु आता गेल्या
पक्षाच्या निमित्त पक्ष भाजप पक्ष आहे ना, त्याच्यामुळे त्यातल्या त्यांना प पन्नास टक्के तरी ब्राह्मणगावातून मतदान पडेल. हो, आणि भाजपला एकदम मतदान म्हणजे मतदान असतं. भाजपचं मतदान तुम्ही दगड जरी उभा केला तरी भाजपचं मतदान फुटत नाही.
नक्कीच, पण त्याच पद्धतीने आपण जर बघितलं की गेल्या दहा वर्षापासून आमदार साहेब या ठिकाणी आमदार आहेत. त्याआधी देखील त्यांनी आमदारकी भूषवलेली आहे. यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी द्यावी असं वाटत नाही का आपल्याला?
हो, वाटतं तसं. आता नवीन चेहरे जर चांगले असतील तर वाटतं ना, आणि पक्षाचे नवीन चेहरे जर चांगले वाटले तर चांगलं असतं. पक्षामध्ये पक्षा
पण आहे का विकास कामं आहेत?
हो, विकास कामं आहेत ना.
नक्कीच विकास कामं झालेली आहेत, त्यामुळे व या ठिकाणी दिलीप बोरसे यांना या ठिकाणी आमदार झालं व्हाय व्हायला पाहिजे असं या बांधवांचं मत आहे. अजून ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्ते.
हो, बोला ना.
काय नाव दादा आपलं?
पांडुरंग बापूराव आहे रे.
काय करता आपण?
शेतीच करतो.
शेती करता.
हो.
आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं आपल्याला की आपल्या बागलाण विधानसभेचा आमदार कोण झाला पाहिजे?
आपला हेच झाले पाहिजे ना, आता आहे तेच झाले पाहिजे, दिलीप बोरसे.
दिलीप बोरसे झाले पाहिजे. का हो, का असं वाटतं की दिलीप बोरसे झाले पाहिजे?
चांगला माणूस आहे, कार्यकर्ता आहे, सगळे ठिकाणी लक्ष ठेवता
गावात अ, आहे का गावात त्यांचं का विकास काम आहेत का?
तो निवडून
आहे. पण तसे किरकोळ लोक असतात, पण ते आपल्यासाठी चांगले आहेत.
चांगलं आहे, आहे पंच्याहत्तर टक्का चांगलं.
आज आम्ही गरीब माणसं जरी आमचा रस्त्याचं काम त्यांनी स्वतः दोन तीन धाव आले की हे केलं त्यांनी, चांगलं आहे.
वाटतं का या आता मागील वर्ष मागील पंचवार्षिक त्यांनी या ठिकाणी अ, स- आमदार आमदार होते, वाटतं का आता पुन्हा निवडून येतील असं?
यायलाच पाहिजे आणि येतीलच.
नक्कीच अ, दिलीप बोरसे हे निवडून येतील असा विश्वास आहे. दादा काय करता आपण?
शेतीच.
शेतीच करतात. काय नाव आपलं?
प्रभाकर सोनवणे,
सोनवणे. म्हणजे आपण ब्राह्मण गावचेच आहेत.
ब्राह्मणगावचे.
अ, काय वाटतं दादा, आता विधानसभेची निवडणूक आहे आणि यामध्ये अ, काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे, काय अपेक्षा आपल्याला?
दिलीप बोरसेच पाहिजे आमदार.
का हो?
तो तर चांगलापैकी माणूस आहे, अल्पसंख्याचा माणूस आहे आणि चांगलं काम करतो.
चांगलं आहे, करून राहिले ना.
जे सांगतो ते आणि हात धरून त्याला उभा आम्ही करू शकतो. त्याच्याच आम्ही डायरेक्ट मोकळं बोलतात, अरे तुला त्याला करा, जरी आमदार आहे तरी त्याला आबा गोबा नाही.
अच्छा, आम आमदार असून देखील साधेपणा मोठा.
साधा सरळ माणूस आहे, साधा प्रमाणे माणूस आहे.
हां हां.
कुठलं काही त्याला असं उभं जरी केलं तरी तो राहतो. एवढा आमदार आहे ना, आमदार साहेब आहे, असं काही त्याला मानपान नाही.
एक मुलगी वारली, रस्ता खराब होता.
हां,
एक मिनटं, काय म्हणताय?
एक मुलगी वारली घोडी पांदी रस्त्याला पान लागून रस्ता जात नव्हता, गाडी फोन केला लगे येऊन लागले, डायरेक्ट नदी पाऊस घेऊन गेलो आम्ही आमच्या मोटरसायकलवर, थेट आले.
साधा आणि एकदम साधा आणि सरळ माणूस आहे, त्याच्यामुळे
बरोबर.
कोण येणार?
तो तोच निवडून येणार आहे शंभर टक्का. पण
एवढे खड्डे त्या रस्त्याला, त्या रस्त्याला.
किंवा अ, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा आपल्याला दिलीप बोरसेंकडून?
आणि आला म्हणजे आम्हाला सगळं त्याच्या निवडून येणार आणि आम्ही त्याच्यातून कोणतं बी काम काहीच वाटत नाही आम्हाला. रस्ते म्हणा, कोणतं म्हणा, घरगुती काम काहीच सगळं करू शकतो.
नक्कीच
दोन नंबर एक माणूस आहे.
नक्कीच या ठिकाणी दिलीप बोरसे हे आमदार झाले पाहिजे असा विश्वास आहे. अजून काही तरुण वर्ग आहे यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. दादा काय नाव आपलं?
माझं नाव विजय गुरव.
नक्कीच दादा, आपलं तरुण हे अ, भारताचं भविष्य आहे आणि महाराष्ट्राच्या अ, भविष्यासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. काय वाटतं आपल्या भागातून कोण आमदार झाला पाहिजे?
माझ्या हिशोबाने आमदार हा महाविकास आघाडीचाच होईल, कारण वातावरणही चांगलं, कारण जे पवार साहेबांचं आणि ठाकरे साहेबांचं उदय, त्यांनी ज्या पद्धतीने कोरोना काळात maharashtra हाताळला तो तो कुणीही हाताळ हे आत्ता भरपूर सरकारने भरपूर योजना, परंतु रोजगारचं काय आहे, विकासाचं काय आहे? जर युवा वर्गाला नुसता पैसा दिला, कोणालाही पैसा दिला, त्या पैसा देऊन उपयोग नाही, हाताला काम पाहिजे तरच तो देशाची प्रगती होऊ शकते. याच्याने सगळं आयतं खाण्याची संधी मिळत आहे लोकांना. आणि ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने कुठलाही विकास झालेला नाही. फक्त जातीचं राजकारण करून देशाची सत्ता मिळवणं चुकीचं आहे. कुठल्याही पक्षाचा पक्षाची धोरणं, त्यांचे आमदार खासदार फोडणं आणि मग ते पक्ष चोरून आपल्या नावावर करणं ही गोष्ट चुकीची आहे. कुठेतरी लोकशाही धोक्यात, संपूर्ण पद्धतीने धोक्यात आलेली आहे मोदी सरकारच्या काळात.
नक्कीच अ, आपल्या
महाविकास आघाडीकडनं जोही उमेदवार असेल तो निश्चितपणे चांगल्या मतांनी विजयी होईल.
नक्कीच हे.
रोजगार आला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं रोजगार आहे. त्याच्यानंतर रस्ते, विकास आहे, अशा भरपूर गोष्टी आहे. आज आमचं ब्राह्मणगाव आहे, आज या ब्राह्मणगावात अशी व्यवस्था आहे, रात्रीला जर बारा वाजता एखाद्याला विंचू चावला तर या या गावात दवाखान्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे चांगल्या पद्धतीने. तर याला इथून इथून त्याला मालेगावपर्यंत जावं लागतं. अशा भरपूर गोष्टी आहेत की त्या सांगण्यासारख्या आहेत.
नक्कीच या ठिकाणी
जर महाविकास आघाडीचं सरकार असतं, हा कांदा आज चार हजारवर स्टॉप झालेला आहे. आज हा कांदा कांद्याचं उत्पादन एक तर अल अत्यल्प कमी असताना सुद्धा कांदा आज चार हजारच्या पुढे सरकत नाही. आज कांद्याला भाव वाढला की निर्यात बंदी चालू होते. फक्त शेतकऱ्याचं मरण हेच सरकारचं धोरण आहे.
या
म- महाविकास आघाडीचाच उमेदवार पाहिजे आणि विशेष करून दीपिकाताईंनी जे हिवाळी अधिवेशन असो, पावसाळी अधिवेशन असो, विविध जे अधिवेशनात शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मांडलेले आहेत, त्याच्यावर मी प्रभावित होऊन मला त्याच उमेदवार हवे आहेत, दीपिकाताई चव्हाण.
ठिकाणी आमदारकीची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
आता काय मला सांगू शकत नाही.
गावात विकास झालेला आहे का?
नाही.
मग काय अपेक्षा आपल्या विकासात, काय अपेक्षा?
माझंच घरकुल झालेलं नाही तयार, माझा घर पुरा पडावर राहिले. मी गावावर राहत नाही, धंद्यासाठी पोटासाठी बाहेरगावी हिंडतो.
अच्छा, नक्कीच याच पद्धतीने अजून काही बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, अनेक बांधव आहेत, तरुण वर्ग देखील आहेत. दा काय नाव सांगाल आपलं?
सुनील खरे.
काय वाटतं आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं कोण झाला पाहिजे?
जो आमदार अ, जनतेसाठी खूप काम करेल किंवा जनतेसाठी काही स्कीमा वगैरे चांगल्या आणेल तोच पाहिजे.
तरी कोण काही सांगता येईल आपल्याला?
चांगलं आहे आता, जो भ्रष्टाचारी नसेल तो येईल निवडून.
नक्कीच जो भ्रष्टाचारी नसेल तो या ठिकाणी निवडून येईल असा विश्वास यांनी व्यक्त केला आहे. अ, आपण ब्राह्मणगाव गावाचेच, काय विकास कामांसंदर्भात काय सांगाल गावात?
जे पाच वर्षात थोडंफार र- रस्ते कॉन्क्रिटीकरण हे सर्वसाधारण चालू असतं, तेच चालू आहे, दुसरं काय आहे? नवीन असं काहीच नाही.
अच्छा, नक्कीच त्यांच्या येणाऱ्या आमदाराकडून अ, खूप साऱ्या अपेक्षा या ठिकाणी आहेत, नक्कीच असल्या देखील पाहिजे. दा काय नाव आपलं?
मला नाही येत बघ, नाव आहे पण ते मला काही बिका बिवा झाडी.
तुमचं नाव काय? नाव काय? अ, काय करतास आपण?
काय नाही, शेतीच करतो, काय करतो?
शेती करतो. काय वाटत कोण झालं पाहिजे आमदार?
ते मलाच येत नाही जाऊ, मी कोणाचं नाव सांगू? मला जर येतच नाही कोणता येईल आणि कोणता जाईल मला काय माहिती.
नक्कीच या ठिकाणी अजून बाबा, बाबा काय नाव आपलं?
कैलास कुमावत.
काय करता बाबा?
मी रापम चालक होतो, रिटायर आहे.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक आहे, बागलाण विधानसभेमध्ये आपलं गाव येत असतं, कोण झालं पाहिजे आमदार? काय वाटतं? आमदार कोण झाला पाहिजे?
हे बागलाण तालुका आहे ना, तो आदिवासीमध्ये पहिल्यापासून ते आदिवासी सीट निवडतात कुठलेही, बोरसे फारसे कोणते निवडतात, तुझं कोणी निवडत नाही.
हं, बरोबर.
भ्रष्टाचार जास्त वाढला पाहिजे फक्त, एवढं म्हणणं आमचं.
भ्रष्टाचार वाढला पाहिजे, म्हणजे लोकांचं नुकसान झालं पाहिजे.
हो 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 एस टीचं पेन्शन, लोकांना पेन्शन कमी केली पाहिजे, सातशे पाचशे आहे ना, ती कमी केली पाहिजे.
बरं. नक्कीच या ठिकाणी अ, हे बांधवांच्या प्रतिक्रिया होत्या. अजून काही बांधव आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अ, त्या चावडीवरती बसलेले काही अ, नागरिक दिसत आहेत, त्यांच्याशी आपण अ, चर्चा करणार आहोत. त्यांच्या मनातील आमदार कोण हे आपण या ठिकाणी अ, जाणून घेणार आहोत. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बसलेला आहे. दादा, काय नाव आपलं?
जगदीश अहिरे.
काय करतो दादा?
काय आपलं औषध दुकान आहे, कृषी सेवा केंद्र.
कृषी सेवा केंद्र.
हो.
नक्कीच दादा, आता या ठिकाणी आमदारकीची निवडणूक सुरू आहे. अ, आपलं गाव बागलाण विधानसभेमध्ये येत असतं, काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
काय आता विद्यमान आमदारच होतील, तेच चांगले काम वगैरे चांगले आहे त्यांचे काही गोष्टी.
हम्म. विद्यमान आमदार म्हणजे दिलीप बोरसे.
दिलीप बोरसे होतेच ना, तेच कामं वगैरे चांगले आहेत आणि एक हिंदुत्ववादी सर सरकारमध्ये ते काम होणारच आहे, ते निवडणारच आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आता किती पण अपक्ष झाले तरी आता पक्षाकडे पण उद्यम मतदान करतील लोक असं.
बरोबर. दिलीप बोरसेंनी का विकास कामं केली आहेत का आपल्या गावात, मतदारसंघामध्ये आहेत का विकास कामं?
हो आहेत ना, आता त्यांचे व्हिडिओ बघतोय आपण इंस्टाग्रामला, त्यांचे चालू आहेत आता, दिसत आहे त्याच्यावरून कामं त्यांचे असं.
बरोबर. साधारणतः आपल्या अं, गावाचा अ, काय आढावा, काय कौल कुठे जातो, देतील का यावेळेस अ, दिलीप बोरसे आमदार होतील का वाटतं आपल्याला?
होतील ना. आमच्या गावाला पहिलं इतिहास की बी जे पीला जास्त मतदान आहेत. आता लोकसभेवरून जरा हे गाव पूर्ण बी जे पीलाच मतदान बरेच आहेत, चालू वाटतं याच्यावरून ब्राह्मणगावचा कौल तर असेल त्यांच्याकडं.
नक्कीच. ब्राह्मण.
काय सरपंच त्यांच्याकडून आहेत ना, काही विषय नाही. आमच्या गावाचे सरपंच आप्पान ते, त्यामुळे काही विषय नाही असं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हे सरपंच आहेत आपले.
हो, आप्पान ते सरपंच आहेत.
नक्कीच नक्कीच. आपण त्यांची देखील प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत.
हो.
अजून काही बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
मनोज बागुल.
दादा, काय करता आपण?
भाजीपालाचा व्यवसाय.
भाजीपाल्याचा व्यवसाय करतो. दादा, आता vidhansabha निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार आपलं?
दिलीप मंगळू बोरसे.
दिलीप बोरसे झाले पाहिजे.
हो.
आहेत का विकास कामं आपल्याकडे?
मग मग आहे ना, ब्राह्मण गावात केलं आहे ना त्यांनी, आणि झालेच पाहिजे ते. हो.
काय येणाऱ्या काळात काय अपेक्षा त्यांच्याकडून?
काय अपेक्षा, फक्त कामं केले पाहिजे त्यांनी बस, आपलं काय दुसऱ्या अपेक्षा काही नाही. हो, त्यांनी कामं व्यवस्थित, गावाला विकास, गावाचा विकास झाला म्हणजे आपला बी झाला असं.
नक्कीच गावाचा विकास म्हणजे सर्वसामान्य नागरिकांचा विकास असं या ठिकाणी या बांधवांचं मत आहे. दादा, काय नाव आपलं?
गणेश कानडे.
काय करता आपण?
Motorcycle garage.
Garage आहे.
हो.
काय वाटतं कोण झाला पाहिजे आमदार, कोण झाला पाहिजे?
आमदार दिलीप बोरसेच पाहिजे.
अच्छा, अं, काय कारण सर?
हो. कारण म्हणजे आता आपण अ, हिंदुत्ववादीच्या हिशोबाने केलं तर वरती बी जे पीचं सरकार पाहिजे, वरती पण बी जे पीचे, त्याच्या हिशोबाने तर मग खाली आपल्याला आमदार दिलीप बोरसेच पाहिजे.
हां, हिंदुत्ववादी विचारसरणीच्या दृष्टिकोनातून आपल्याला आमदार पाहिजे, परंतु विकासात्मक दृष्टिकोनातून काय सांगा?
नाही, कामं वगैरे त्यांचं तर काही विषयच नाही, त्यामुळे तर काही अडचणच नाही आपल्याला.
तेच आमदार पाहिजे.
त्याच पद्धतीने अ, मगाशी ते दादाने उल्लेख केल्याप्रमाणे सरपंच साहेब इथे आहेत, ब्राह्मणगावचे सरपंच आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, ब्राह्मणगाव गावाचे ते प्रथम नागरिक आहेत. अ, दादा नमस्ते. अ, काय काय सांगाल, अ, विधानसभेच्या दृष्टिकोनातून कोण झाला पाहिजे आमदार?
दिलीप बोरसे साहेब.
काय का बरं वाटतं असं?
बागलाण तालुक्याच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असे विकास कामं त्यांनी बागलाण तालुक्यात आणलेले आहेत. त्याच पद्धतीने ब्राह्मण गावात कोट्यावधी रुपयाचे विकास कामं आता सद्यस्थितीत चालू आहेत. मराठी शाळा, तलाठी ऑफिस, पांदन रस्ते, अनेक विकासाचे कामं त्यांच्या मा माध्यमातून चालू आहेत गावात.
नक्कीच. खऱ्या अर्थाने अ, आम्ही या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत आणि योगायोगाने आपली एक भेट झाली आणि आम्हाला देखील आनंद आहे की अ, आपण या ठिकाणी सरपंच म्हणून आम्हाला या ठिकाणी भेटलात. तर गाव विकासात्मक दृष्टिकोनातून काय सांगाल, आमदारांकडून कशा पद्धतीने या ठिकाणी निधी मिळाला? लोक म्हणतायत की विकास झाला, नेमकी विकास काय झाला?
पानन रस्ते झाले, मराठी शाळेची अतिशय दुर्द दुर दुरवस्था होती. आमदार साहेबांनी अकरा वर्ग खोल्या मंजूर करून दिल्या, भव्य अशी इमारत येऊन राहिली. तलाठी ऑफिस नव्हतं, तलाठी ऑफिस, सर्कल ऑफिसचं काम आता प्रगतीपथावर आहे. गावाचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना रस्ते महत्त्वाचे असतात शेतीमालाचं माल ने नेण्यासाठी. तर त्यांनी गावातले जे पाच सहा मुख्य रस्ते होते पूर्ण सगळे रस्ते मंजूर करून दिलेले आहेत. गावातून जाणारा पी डब्ल्यू डीचा रस्ता तो पण कॉन्क्रिटीकरण दोन करोड रुपयाचं ते पण काम आता चालू आहे. घरकुल लाभार्थ्यांसाठी एकशे शंभरच्या वरती घरकुल त्यांनी मंजूर करून दिले. शबरी आवास योजना असो, रमाई असो, कुठेही आपण त्यांना सांगितलं, फोन केला तर ते काम होतंच. त्याच्यामुळे गावाचा पण विकास होतो आहे.
नक्कीच. अ, या ठिकाणी योगायोगाने सरपंच साहेब भेटले, पण त्यांच्या माध्यमातून गावाचा विकासात्मक दृष्टिकोनातून आम्हाला थोडासा आढावा घेता आला. अ, काय सांगाल, गावाची कशी प्रतिक्रिया आहे? अ, कोण होणार आमदार, कोण निवडणार आमदार?
दिलीप दिलीप बोरसे साहेब. आणि सत्तर टक्के आम्ही गाव पूर्ण, तुम्ही कुठेही फिरा, तुम्हाला भाजपबद्दलच लोक सांगतील.
नक्कीच. या ठिकाणी आपण बघू शकता दिलीप बोरसे यांनी केलेल्या विकास कामं, भाजपाचे धोरण या दृष्टिकोनातून या ठिकाणी जनतेला अ, जनतेचा कौल हा दिलीप बोरसेंकडे जाईल असा विश्वास येथील स- अ, लोकनियुक्त सरपंच यांनी व्यक्त केलेला आहे. दादा, काय नाव आपलं?
दिलीप त्र्यंबक शेवाळे.
काय करतात आपण?
मजुरी करतो.
मजुरी करतात. अ, विधानसभेच्या दृष्टिकोनातून कोण पाहिजे आपल्याला आमदार?
दिलीप बोरसे.
अ, काय कारण?
गावाचा विकास.
अ, संपर्क होतो का आपल्या त्यांच्याशी? अ, गावात येतात का किंवा तुम्ही गेल्यानंतर त्यांच्याशी भेट होते का?
हो, येते ना, मध्ये मध्ये कार्यक्रम राहतो, भेट होते.
अ, अजून काय सांगाल की अ, आता त्यांना आपण अ, इतके वर्ष आता आमदारकी ते आहेत, आता जवळजवळ दहा वर्षात पा- मागे पाच वर्ष देखील ते आमदार होते, तर काय वाटतं आता बदल केला पाहिजे असं वाटत नाही आपल्याला?
मला काय वाटत नाही तसं, तोच पाहिजे बा परत.
दिलीप बोरसेच हे आमदार पाहिजे असं अ, व्य- मत या व्यक्त बांधवांनी व्यक्त केलेलं आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय करता आपण?
मी शेती पण आहे, किराणा व्यावसायिक पण आहे.
बरं बरं काय नाव आपलं?
माझं नाव महेंद्र शिरोडे.
आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, आपलं हे गाव आहे ते ब- बागलाण विधानसभेमध्ये येतं. बागलाण विधानसभेमध्ये अ, कोण झालं पाहिजे आमदार, कोण निवडून गेलं पाहिजे, काय वाटतं?
बागलांच्या बाबतीत म्हटलं ना तर बोरसे साहेब हे एक आत्मा ह्या तालुक्याला लाभलेला. आत्तापर्यंत आम्ही भरपूर आमदार आदर तालुक्यातून पाहतो, परंतु ही व्यक्ती अशी आहे, सर्वसामान्य माणसाने पण म्हटलं की आम्हाला बोरसे साहेबांना भेटायला जायचं आहे तर तो एक शेतकरी वर्गाचा माणूस आहे आणि शेतीत पण असला तर मांडी ठोकून मांडीला मांडी लावून बसून घेतो, समोरच्या त्याचं म्हणणं ऐकून घेतो. आणि असं नाही की हा कुठल्या पार्टीचा आहे, कामांच्या बाबतीत त्यांना जोडच नाही, हे वास्तव आहे, ते काही लपून राहण्यासारखं नाही.
आपल्या भागामध्ये गावामध्ये आहेत का विकास कामं झालेले आहेत का?
भरपूर भरपूर ब्राह्मण गावात त्यांनी कधीही कमतरता पडू दिली नाही. हा जो आमचा पूर्वपट्टा आहे, आराई, शेमळी, ब्राह्मणगाव, लखमापूर, हा सदैव त्यांच्या पाठीशीच आहे आणि त्यांनी ह्या पट्ट्याला तरी काही कमी पडू दिले नाही. अजून अन्य तालुक्यातले भरपूर गाव आहेत, सर्व ठिकाणी त्यांची विकासगंगा जोरात आहे. असा माणूस पुन्हा येणं ही काळाची गरज आहे.
नक्कीच. अ, परंतु आता वाट अ, आपला असा कुठे बदल पाहिजे, कोणी नवीन आला पाहिजे असं वाटत नाही?
नाही, बदल झाला पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं, पण कामाचा माणूस जर आपल्याला चांगला माणूस आहे तर का बदलची आपण अपेक्षा करावी? म्हणून आम्हाला बदल नको, आम्हाला हाच माणूस पाहिजे. दिल्ली ते गल्ली महायुतीचं सरकार पाहिजे. कामांना वेग येतो, कामांना मंजुऱ्या मिळतात. अपोज पार्टी आली त्याला नाममात्र निधी मिळेल आणि त्याच्यात लोकांच्या अपेक्षा पूर्ण होणार नाही.
नक्कीच. या ठिकाणी अशा प्रतिक्रिया बांधवांच्या आहेत. दादा काय नाव आपलं?
विनोद शिंदे.
काय करता?
सलून व्यवसाय.
सलून व्यवसाय. काय वाटतं आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून कोण पाहिजे आमदार, जनतेच्या मनातील आमदार कोण?
दिलीप बोरसे, राजा माणूस आहे, सर्वसामान्यांशी अ, निगडीत आहेत.
का वाटतं?
अ, परत सर्वात महत्त्वाची गोष्ट की ते अधूनमधून सर्वांशी भेटगाठ घेतात, सर्वांशी चर्चा करतात आणि मला तर वाटत नाही की कोणी बदलून पाहिजे म्हणून, कारण की दिलीप बोरसे is great.
अ, आपण मगाशी उल्लेख केला की ते अ, राजा माणूस वगैरे, अ, का वाटतं असं की दिलीप बोरसे हे राजा माणूस आहेत की सर्वसामान्य व्यक्तिमत्व? तुम्ही बोलले, नेमकी त्याचं अ, स्पष्टीकरण देताना काय सांगाल?
स्पष्टीकरण म्हणजे असं आहे, सर्वसामान्य माणूस, एकदम एकदम खालच्या स्तरातला सर्वसामान्य माणूस यांच्या नुसता आवाज दिला तरी ते त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतात, त्यांच्याशी संलग्न असतात, ते काय असेल नसेल. आणि ते शेतकरी आहेत सर्वात सर्वात महत्त्वाचं. कोणी आवाज दिला तरी ते येत असतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया ते जाणून घेतात आणि त्यांचे सर्व प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करून देतात.
बरोबर. नक्कीच. अ, आपल्या गावात विकास कामं झालेली आहेत का? विकासात्मक दृष्टिकोन का सांगाल?
खूपच खूपच विकास कामं चालू आहेत, आत्ताही चालू आहेत आणि याच्या मागेही झालेले आहेत. आत्ता भरपूर आहे, तलाठी ऑफिस झालं आणि सर्वसामान्यांचा दळणवळणाचा प्रश्न त्यांनी खूप मार्गी लावलेला आहे. बरेच दळणवळणाचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि बरेच मोठे मोठे विकास कामं चालू आहेत.
नक्कीच. या ठिकाणी विविध विकास कामं सुरू आहेत आणि या विकास कामांच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला अ, अ, दिलीप बोरसे अ, हे पाहिजेत असे म्हणणं आहे. या या ठिकाणी दुकान आहे आणि तिथे काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. हा, नमस्ते.
नमस्ते.
हा, काय नाव आपलं?
रवींद्र दाजी आयरे.
काय करतात आपण?
भाजीपाला व्यवसाय घरचा.
भाजीपाला व्यवसाय करतात. आता काय वाटतं की आता विधानसभाच्या दृष्टिकोनातून कोण पाहिजे आमदार आपल्याला?
आमदार तो येणार, दिलीप मंगळू.
दिली मग बोरसे पाहिजे आम्हाला, कोण नको.
बस.
काय कारण?
काय कारण म्हणजे कामं चांगले करतं.
कामही चांगले आहे, जमा पावती त्याची.
आता पोरांना त्यांनी पुस्तकं घेऊन दिले वाचनालयमध्ये चाळीस हजार पन्नास हजारची, तेवढे पोरे सुशिक्षित झाले ना, पोलीस भरतीमध्ये झाले ते, त्याचं नाव निघतं ना.
नक्कीच. दादा, काय नाव आपलं?
भिका विठ्ठल बागड, ब्राह्मणगाव, किराणा दुकान आहे आपलं. दिलीप मंगळू बोरसेच आम्हाला चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे, त्याचंच काम चांगलं आहे आम्हाला, तोच आला पाहिजे.
का वाटतं की तो झाला पाहिजे?
नाही, त्याचं कर्तव्य चांगलं आहे, कामं चांगले आहेत म्हणून.
भेटी गाठी सगळे.
सा भेटीगाठी कुठे गरिबाच्या लग्नाला हजर राहणं, कोणाला बी सगळ्यांना हे करणं, कुठे काय भेटेना असा नमस्कार करेल तो, असं म्हणजे त्याला गपणा नाही त्यांच्या अंगी, असं दुसरं काही नाही.
विकास कामं आहेत का?
विकास कामे बी आहे, भरपूर विकास कामे आहे त्यांची.
नक्कीच. आपण बघू शकतात आपण या ब्राह्मण गावामध्ये ग्राउंड रिपोर्टिंगला सुरुवात केली. सर्वसामान्य व्यक्ती आहेत, अ, काही भाजीपाला व्यावसायिक असतील, किराणा दुकान असेल, काही मजूर असतील, अ, विविध अ, क्षेत्रातील अ, व्यक्ती या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेत असताना या ठिकाणी प्रामुख्याने दिलीप मंगळू बोरसे हे आमदार झाले पाहिजे अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. अजून काही बांधव आहेत, त्यांच्या चर्चा करूया. दादा, काय नाव आपलं?
बरोबर आहे, दिलीप बोरसे झाला पाहिजे. त्यांनी कामं चांगले केले आहेत आणि माणुसकीचा माणूस आहे तो, सर्वांना धरून क- चालणारा माणूस आहे, असं माझं मत आहे बुवा असं. आणि कामंही भरपूर केले. आता परत हे इलेक्ट्रिक बोर्डाचं सबस्टेशन आणलं त्यांनी. आता मंजुरी मिळ करू मंजुरी मिळाली आत्ता. आता काय उद्घाटन केलं त्यांनी, तर ते बहुतेक तेच आले पाहिजे माझा अंदाज आहे असं.
दिलीप बोरसेच आले पाहिजे असे बा- बांधवांचं म्हणणं आहे. काय म्हणाल?
दिलीप मंगळू बोरसे झाले पाहिजे, कारण की त्यांनी आमच्या इथं तलाठी ऑफिसचं काम चांगलं केलं आहे, मराठी शाळेचं चा काम चांगलं केलेलं आहे आणि भरपूर रोडांचं बी काम चांगलं केलं आहे. चांगलं आहे ते, त्यां ते झाले पाहिजे आता आमदार साहेब. हो.
नक्कीच दिलीप बोरसेच आले पाहिजे अशा या प्रतिक्रिया या बांधवांच्या आहेत. अ, या ब्राह्मणगाव गावामध्ये होतो. ब्राह्मणगाव गाव हे अ, बागलाण vidhansabha मतदारसंघामध्ये येत असतं. या ठिकाणी आपण आढावा घेतल्यानंतर विविध बांधवांशी आपण या ठिकाणी संवाद साधला. अ, व्यापारी होते, मजूर वर्ग होते, ते व्य- विविध व्यावसायिक होते. त्याच पद्धतीने आपण बघितले तरुण वर्ग देखील या ठि- या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. या ठिकाणी आपण गावात आढावा घेत असताना एका जागेवरती गावाचे लोकनियुक्त सरपंच हे देखील आपल्याला त्या ठिकाणी अ, भेटले आणि त्यांच्या माध्यमातून देखील गावात कशा पद्धतीने विकास कामं सुरू आहेत याचा देखील आढावा आपण या ठिकाणी घेतला. त्याच पद्धतीने अनेक तरुणांचं या ठिकाणी अ, मत आपण घेतलं. या ठिकाणी बघितलं जर काही अ, बांधवांनी या ठिकाणी सांगितलं की महाविकास आघाडीचं स- सरकार पाहिजे, काहींनी सांगितलं महायुतीचं पाहिजे, अशा प्रतिक्रिया देखील या ठिकाणी मिळाल्या. आणि त्याचबरोबर अ, विविध विकास कामे या अ, ठिकाणी झालेल्या आहेत आणि विकास कामांच्या दृष्टिकोनातून दिलीप बोरसे हे आम्हाला अ, आमदार म्हणून पाहिजे अशा या प्रतिक्रिया या ठिकाणी अ, व्यक्त झाल्या आहेत. अ, त्याच पद्धतीने पुढे आपण देखील अ, दुसऱ्या गावात जाणार आहोत, त्याचा आढावा आपण घेणार आहोत. पुढील गावाचा अपडेट अ, बघण्यासाठी पुढील गावाचा आढावा बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी maharashtra news. प्रबंधभूमी maharashtra न्यूजसाठी वैभव बांबर, दीपक पवार, अ, स्वतः मी विशाल गोसावी, प्रबंधभूमी news maharashtra.